पैगंबर जयंतीनिमित्त मुस्लिम बांधवांच्या वतीने जुलूस रॅली शामरावनगर शंभर फुटी रोड येथून काढण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यंदाही अहले सुन्नत उल जमातचे जिम्मेदार मोहम्मद नाझीमभाई अन्सारी व सलीमराज पन्हाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली रॅली शांततेत प्रेम, बंधुभाव, अमन यांचा संदेश देत ही रॅली पुढे स्टेशन चौकात मुख्य रॅलीमध्ये सामील होऊन मोठी रॅली निघाली. शहरातील गणपती पेठ, मारुती रोड येथून नळभाग बदाम चौक येथून येथे येऊन सांगता झाली. शहरातील अनेक आशिकाने रसूल मुस्लिम बांधव सामील झाले होते. मराठा बांधवांनी फुलांची पुष्पवृष्टी केली. यावेळी सतीश साकळकर, शंभूराज काटकर उपस्थित होते. भाजपा नेते माननीय पृथ्वीराज बाबा पाटील यांनी सदिच्छा भेट दिली, तर समस्त मुस्लिम समाज समितीतर्फे भडंग व चॉकलेट वाटप करण्यात आले. याप्रसंगी आसिफ बावा, युनुस महात, सलीम राज पन्हाळकर, इक्बाल मुल्ला, उमर गवंडी, शहानवाज फकीर, मुन्ना शेख, इम्तियाज भालदार, सूरज तांबोळी, टिपू इनामदार, समीर मालगावे, हंजल बावा, ताजुद्दीन शेख, लियाकत शेख, अयुब मुजावर, फारुख शेख, अक्रम शेख, युनुस बागवान उपस्थित होते.